नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
सध्या ज्या चर्चेत आलेला जो संसर्ग आजार आहे एच एम पी व्ही म्हणजे ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस, याच्याविषयी एक सध्या भीतीचं जे घबराटीचं वातावरण जनतेमध्ये आहे ते दूर करण्यासाठी आम्ही हे प्रेस घेत आहे की हा जो आजार आहे एच एम पी व्ही हा व्हायरसमुळे जो श्वसनाचा जो आजार होतो त्या आजाराची लक्षणे ही सौम्य आहेत. तो सामान्यतः हवेमध्ये होताच, पूर्वीपासून होताच. त्याचे रुग्ण भारतामध्ये आढळलेले आहेत सहा ते सात. त्याच्याप्रमाणे ह्या व्हायरसमुळे होणारा जो आजार आहे श्वसन मार्गाचा तो सौम्य स्वरूपात आहे, त्याच्यामुळे जनतेने घाबरून जायचं नक्कीच कारण नाही. पण त्याचबरोबर खबरदारी घेणं पण गरजेचं आहे. खबरदारी म्हणजे ते जसं आपण कोविडमध्ये घेत होतो त्याचप्रमाणे त्याच्यासारखंच आपल्याला हस्तांदोलन करणे, गर्दीच्या ठिकाणी गर्दीचे ठिकाण टाळणे, हात स्वच्छ धुणे, त्याचबरोबर जे कोमॉर्बिड पेशंट्स आहेत म्हणजे ज्यांना हायपरटेन्शन, डायबिटीस, कॅन्सर आहे अशा रुग्णांनी जास्त काळजी घेणे. त्याचबरोबर ज्यांचं वय पाच वर्षाच्या आत आहे अशा बालकांच्या पालकांनी पण काळजी घेणे. व मी आमदार आमदार नामदार नितेश राणे यांच्यातर्फे तसेच collector sir Anil Patil, C E O sir Makarand Deshmukh sir, मी स्वतः डी एच ओ मॅडम असे आवाहन करतो की या आजारामुळे घाबरून जायची गरज नाही आहे, पण सतर्कतेची पण गरज आहे त्याचबरोबर की त्यांनी खबरदारी पण घ्यायला पाहिजे.